सुपरस्टार रजनीकांतच्या चेन्नईतल्या घराची सुरक्षा आता वाढवण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून रजनीकांतच्या राजकारणातल्या प्रवेशांच्या अफवांनी तामिळनाडूतलं राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. तसंच RAJNIKANTH यांच्यावर हल्ला होण्याची शक्यताही आता निर्माण होते. त्यामुळे त्याच्या घराबाहेर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. भाजपा RAJNIKANTH यांचं खुल्या दिलानं स्वागत करेल, फक्त RAJNIKANTH यांनी आपला निर्णय जाहीर करावा असं वक्तव्य भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांनी केल्यानं रजनीकांतच्या राजकारणातल्या प्रवेशाच्या अफवांना आता आणखी पेव फुटलंय. पण आपण सध्या राजकारणात जाणार नाही असं त्यांनी मागच्या आठवड्यातच फॅन्सशी बोलताना स्पष्ट केलंय. काही दिवसांपूर्वी सुपरस्टार रजनीकांतला त्याच्या TAMIL असण्याबद्दल शंका उपस्थित केली जाईल याची कल्पना आली होती. त्यामुळेच त्यांना TAMIL लोकांना उद्देशून आपण खरा TAMIL असल्याचं स्पष्ट केलंय. रजनीकांतनं नेमकं काय भाष्य केलंय ते पाहूया. माझं मूळ TAMIL नसल्याची शंका घेतली जाते, पण मी स्पष्ट करू इच्छितो की मी आज 67 वर्षांचा आहे आणि मी माझ्या आयुष्याची पहिली 23 वर्ष कर्नाटकात काढली, पण गेल्या 44 वर्षापासून मी तुमच्यासोबत तामिळनाडूमध्ये राहतोय. मी जरी इथे मराठी किंवा कन्नडिगा म्हणून आलो असलो तरी केवळ तुमच्या प्रेमामुळे आणि जिव्हाळ्यामुळेच मी आज नाव आणि प्रतिष्ठा मिळवू शकलोय. त्यामुळेच कोट्यावधी लोकांसमोर आज माझी ओळख खरा TAMIL अर्थात पचाई तामिळन अशी बनली आहे. खरं तर माझे पूर्वज तामिळनाडूमधल्याच कृष्णागिरी जिल्ह्यातले आहेत.